बघू शकतात मी इथं कोळंबी घेतली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून, बघू शकतात तुम्ही. आता आपण आहे ना एक लिंबाचा रस पिळून याच्यामध्ये घालतोय आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण बघू शकतात मसाले इथं मी लाल तिखट घेतले दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ घेतले आणि धना जिरा पावडर आहे ना मी बारीक करून भाजून बारीक करून घेतली. गरम मसाला घेतला, हळद घेतली आणि थोडासा हा घरचा मसाला आहे अर्धा चमचा. हे सगळं याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे आता आपण. बघू शकतात तुम्ही पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण पूर्ण सगळीकडे लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. बघा आपलं लावून झाले. आता याला मग याच्यामध्ये ना आपण बाजूला ठेवूया अर्धा तासासाठी. बघा अर्धा तास झालाय. बघा इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतले दोन चमचे आणि तांदळाचं पीठ घेतलं इथं दोन चमचे. त्याच्यामध्ये ना आता आपण एक चमचा भरून लाल तिखट घालतोय, थोडीशी हळद घालतोय आणि चवीपुरतं मीठ टाकतोय. ते पण पीठ सगळं आपण मिक्स करून घेतोय. बघू शकता तुम्ही पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. बघा इथं तवा तापायला ठेवलाय, त्याच्यावरती आपण एक पळी तेल टाकून घेतोय आता. बघा आपण ही कोळंबी ना सगळी पिठामध्ये असं पीठ लावून घेतोय. पीठ लावून आपण प्लेटमध्ये ठेवतोय. सर्वे पण असेच करायचे, सगळीकडे पीठ लागलं पाहिजे. बघा आपलं पीठ लावून झाले, आपलं तेल पण तापलं इथं. आता थोडासा लसणाचा कुटे आपण याच्यामध्ये मेरीमेट करायला टाकेल नव्हतं, त्यासाठी आपण तव्यावरती टाकलाय. बघू शकता तुम्ही. आता आपण कोळंबी टाकून घेऊया. एक एक करून अशी सर्वी पण टाकायची. बघा आपण अशी टाकून घ्यायची लसणावरती. बघा आपली सगळी पण टाकून झाली. आता बाजूने ना आपण परत तेल सोडून घेतोय. बघू शकता तुम्ही. आता थोडीशी स्लो गॅसवर राहून द्यायची आणि पलटी मारून घ्यायची. पलटी अशी मारतच राहायची दोन दोन मिनिटांनी. स्लो गॅसवर होऊन द्यायची पाच दहा मिनटं. बघू शकता तुम्ही. बघा लसणाचा मसाला वरतूनही एकदम कुरकुरीत असं दिसतंय. बघू शकतात आम्ही बघू शकतात. बघा आपली कोळंबी तळली एकदम कुरकुरीत अशी. आता आपण काढून घेतोय. बघू शकता तुम्ही.
बघा एकदम आवाज येतोय, कुरकुरीत अशी झाली. आता परत आपण तयेवरती थोडासा लसूण घातलाय आणि तेल घातलं आहे ना. आता ही कोळंबी राहिलेली ही पण आता सगळे अशाच प्रकारचे आपण टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. बघा ती पण आपली छान तळली, काढून घेतोय आता डिशमध्ये आपण. बघू शकतात एकदम छान अशी कुरकुरीत अशी झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.